लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
प्रेक्षकांनो, आज नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवट दिवस होता. राज्याचे माजी आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या उपस्थितीत परंडा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी अर्ज भरला. तर भूम नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत प्रसारमाध्यमांना सामोरे गेले. त्यांना महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती व महायुतीसंबंधी विचारणा करण्यात आली. पाहूया काय म्हणाले ते.
पत्रकार बंधूंना सुद्धा माहीत आहे की दोन्ही राष्ट्रवादी ज्या पद्धतीने एक ताकदीनं माझ्या विरोधात इथं लढल्या, मग त्यांना काय अधिकार आहे माझ्यावरती टीका करायचा? आणि त्यांनी माझ्यावरती कुठलंही भाष्य केलं असेल तर मला त्याचं उत्तर द्यायचं काही गरज नाही. माझ्या पक्षाला आम्हाला सगळ्यालाच माहीत आहे, आमचे सगळे 60 आमदार आहेत, प्रत्येकजण सांगतो त्या ठिकाणी आमच्या विरोधात राष्ट्रवादीनं कशा पद्धतीनं काम केलं. त्याच्यामुळे ते एकवटले, जनता आमच्याबरोबर आहे ना, आणि त्याचं रिफ्लेक्शन तुम्हाला 2 तारखेच्या निकालामध्ये दिसेल.
राज्यात पण एक वाक्यता कुठं महायुतीमध्ये दिसत नाही. तुम्ही भाजपचे नेते आहात, ते शिवसेनेचे नेते आहात, काय मिसकम्युनिकेशन झालं आहे सगळ्या महायुतीमध्ये? कशामुळे?
नाही, मिसकम्युनिकेशन वगैरे नाही, कारण कसं असतं, हे जवळपास 5-7 वर्षानं ह्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या इलेक्शन आलेले आहेत, लागलेले आहेत. ह्या ठिकाणी प्रत्येकजण इच्छुक असतो आणि प्रत्येक पक्षाला आपापली ताकद वाढवण्यासाठी आपले जे काही कार्यकर्ते असतात ह्यांना न्याय देण्याची गरज वाटते आणि ते स्वाभाविक आहे. आणि त्याच्यामुळं 3-3 4-4 पक्ष एकत्र येऊन जर युती करून युतीत लढायचं जर म्हटलं तर कार्यकर्त्याचा भ्रमनिरास होतो. मला वाटतं याच्यामध्ये गैर काही नाही आहे.
ज्यावेळेस तुम्ही राष्ट्रवादीवर टीका केली की सत्तेशिवाय राहू शकत नाही, त्यावेळेस प्रतिटीका अशी झाली की मंत्रिपद न मिळाल्यामुळे तुमची अस्वस्थता आहे, या पद्धतीने तुमच्यावर टीका करण्यात आली.
नाही, त्याला फारसं मी महत्त्व देत नाही. माझे नेते त्याबद्दल विचार करतील ना, त्याला मी भाष्य करायचं काही कारण नाही. जे फॅक्ट्स आपल्या मतदारसंघापुरतं मी बोललो, आपल्या मतदारसंघामध्ये युतीत असताना काय झालं हे फक्त मी एक वर्ष बोललो नाही, तुम्हाला फक्त कालच्या वेळेस मी बोलून दाखवलं.
आणि एक विषय धाराशिव जिल्ह्याचं बोलतो, राष्ट्रवादी आणि भाजप धाराशिव जिल्ह्यात एक असं एक मागच्या वेळेस आपण व्यवस्था काय खरंच वस्तुस्थिती आता तशी नगरपालिकेत दिसते का? काय कारण काय आहेत युती महायुती एकत्र न लढण्याची कारण काय?
सांगितलं की तुम्हाला आता की प्रत्येक पक्षाला आपले जे कार्यकर्ते असतात त्यांना नगरसेवक होण्याची इच्छा असते, जिल्हा परिषदेचा सदस्य होण्याची इच्छा असते. कार्यकर्ते 5-5 7-7 वर्षे झटलेले असतात आणि जर युतीत आपण लढलो तर त्या कार्यकर्त्याला त्या त्या पक्षाला न्याय देता येत नाही आणि म्हणून कुठंतरी हा विसंवाद किंवा आपापल्या कार्यकर्त्याला खुश करण्याचं एक धोरण असू शकतं, सगळ्यांचंच असू शकतं, त्याच्यात वावगा असं काय मला वाटत नाही.
शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही 7 आमदाराच्या विरोधात राष्ट्रवादीच्या पदाधिकारी किंवा राष्ट्रवादीच्या नेत्यांनी विरोधात काम केलं शिवसेनेच्या, ही तक्रार तुम्ही वरिष्ठ लेवलला सांगितली की किंवा केली का आमदारांनी?
हा, माझ्या जे काय बाकीच्या आमदारांनी केली की नाही मला माहीत आहे, पण प्रत्येक आमदार आपापल्या नेत्याविषयी आपलं मनोगत व्यक्त करत असतो आणि ते मी माझ्या नेत्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे.